माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणी चॅनल आहे. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाढ ग सीतामाई धर्म बाहेर येऊन. भोळी सीतामाई गेली धर्म घेऊन, भोळी सीतामाई गेली धर्म घेऊन. कपटी रावणाने नेली खांद्यावर उचलून, कपटी रावणाने नेली खांद्यावर उचलून. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म बाहेर रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे धुंडतात वन वन, राम लक्ष्मण दोघे धुंडतात वन वन. जटायू सांगे खूण सीता नेली रावणान, जटायू सांगे खूण सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलून फसला, जटायू पाखरू खरे बोलून फसला. कपटी रावणाने त्याचा पंख उडविला, कपटी रावणाने त्याचा पंख उडविला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण डोंगराच्या ग आड, राम लक्ष्मण डोंगराच्या ग आडा. सीता सीता म्हणून राम कवटाळी झाडा, सीता सीता म्हणून राम कवटाळी झाडा. अरण्य रानात कोण रडते ऐका, अरण्य रानात कोण रडते ऐका. सीतेला रावण समजावायला भोळी बायका, सीतेला समजायला भोळ्या बाभोळी बायका. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. अशोकवनात कोण करत राम राम, अशोकवनात कोण करत राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकटा, सीतेला शोधायला गेला मारुती एकटा. मारुती एकटा लंका जाळून टाकला. मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ सीता माई धर्म रेषे बाहेर येऊन. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.